कराड वाहतूक शाखेचा कार्यभार संदीप सूर्यवंशींच्या खांद्यावर. शहर वाहतूक व्यवस्थेला शिस्त लावणे ही काळाची गरज आहे. सध्या वाहनांची वाढती संख्या, पार्किंगची समस्या आणि सतत होणारी वाहतूक कोंडी यावर उपाययोजना करण्यासाठी वाहतूक नियंत्रण शाखा कायमच प्रयत्नशील आहे. या पार्श्वभूमीवर कराड वाहतूक नियंत्रण शाखेचा कार्यभार नुकताच सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप सूर्यवंशी यांच्या खांद्यावर देण्यात आला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल वरोटे यांची कोकण विभागात बदली झाल्यानंतर सूर्यवंशी यांनी कार्यभार स्वीकारला असून याआधी रत्नागिरी, सातारा जिल्ह्यात कर्तव्य बजावले आहे. वाहतूक शाखेतील प्रत्येक पोलीस कर्मचाऱ्यांचे मनोबल उंचावण्याचा प्रयत्न करत कराडच्या वाहतूक व्यवस्थेला शिस्त लावण्याची ग्वाही दिली. तसेच कराड शहरातील पार्किंग, वाहतूक कोंडीचा प्रश्न कायमस्वरूपी निकाली काढण्याचा मानस असून वाहतूक नियम न तोडता पोलिसांना सहकार्य करावे, असे आवाहनही त्यांनी केले आहे. Police of India News मीडियासाठी श्री जगदीश शिर्के.